लोकसभा निवडणुकीनंतर आंध्र प्रदेश हे राज्य आता सर्वार्थानं महत्त्वाचं ठरलं. भाजपला संपूर्ण बहुमत न मिळाल्यानं एन डी एतील घटक पक्षांच्या जोरावर भाजपा केंद्रातील सत्तेत आहे. त्यातीलच एक महत्त्वाचा घटक पक्ष म्हणजे एन चंद्राबाबू नायडू यांचा आंध्र प्रदेशातील तेलुगू देसम पक्ष होय. आंध्र प्रदेशामध्ये लोकसभा निवडणुकीबरोबरच विधानसभेच्याही निवडणुका पार पाडल्या असून त्यामध्ये सत्ताधारी वाय एस आर सी पक्षाचा धोवा उडवण्यात एन डी ए आघाडीला यश आलं. टी डी पी आणि भाजपाबरोबरचा एक प्रमुख पक्ष म्हणजेच जनसेवा पार्टी होय. या पक्षाचा उदय आणि कामगिरी कमालाची ठरली. पंचावन्न वर्षीय अभिनेता pawan kalyan यांच्या या पक्षानं निवडणुकांमध्ये शंभर टक्के स्ट्राईक रेट दिलाय. विधानसभेच्या निवडणुकीत लढवलेल्या सर्व एकवीस जागांवर आणि लोकसभेच्या लढवलेल्या दोन जागांवर या पक्षानं विजय मिळवला. pawan kalyan यांची फिल्मी कारकीर्द जशी सुरुवातीपासूनच कमाल होती तसे राजकारणात मात्र घडलं नाही. या प्रकारचं यश पाहताना त्यांना बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागला आणि प्रतीक्षाही करावी लागली. चौदा मार्च दोन हजार चौदा रोजी आंध्र प्रदेशमधून तेलंगणा राज्याची निर्मिती झाल्यानंतर pawan kalyan यांनी आपल्या नव्या पक्षाची अधिकृत घोषणा केली. त्यांनी लोकांना केलेलं आव्हान आणि त्यांना मिळणारा प्रतिसाद पाहता आंध्र प्रदेशच्या राजकारणात एक नवा दमदार पक्ष उदयाला येतोय याची जाणीव तेव्हाच झाली होती. The Indian एक्सप्रेसशी बोलताना pawan kalyan यांच्या जवळच्या एका सहकार्यानं सांगितलं की कल्याण यांना माहीत होतं की नव्या आंध्र प्रदेश राज्यामध्ये जगनमोहन रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली वाय एस आर काँग्रेस हा पक्ष ताकदवान ठरणार आहे. त्यामुळे त्यांनी तातडीनं एन डी ए आघाडीला पाठिंबा दिला. खरं तर दोन हजार चौदा साली pawan kalyan आणि जे एस पीनं निवडणूक न लढवणं पसंत केलं होतं. त्यांनी एन चंद्राबाबू नायडू यांच्या नेतृत्वाखाली टी डी पी पक्षाला पाठिंबा देणं पसंत केलं होतं. त्यावेळीही T D P N D A आघाडीतच होतं. मात्र सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जे एस पीला जेव्हा टी डी पी पक्षाकडून आदरभाव मिळाला नव्हता, तसेच आंध्र प्रदेशला विशेष राज्याचा दर्जा देण्याच्या मुद्द्यावरूनही जे एस पी एन डी एतून बाहेर पडला होता. त्यानंतर याच मुद्द्यावर फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये टी डी पीनेही एन डी एची साथ सोडली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये जे एस पीनं पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरणं पसंत केलं. त्यावेळी जे एस पीनं बहुजन समाज पार्टी आणि डाव्यांबरोबर युती करत आंध्र प्रदेशमधील विधानसभा आणि लोकसभेच्या समांतरपणे चालणाऱ्या निवडणुकांमध्ये आपले उमेदवार उभे केले होते. मात्र त्यांनी लढवलेल्या विधानसभेच्या एकशे सदोतीस जागांपैकी फक्त एका जागेवरच त्यांना विजय मिळवता आला, तर लोकसभेच्या लढवलेल्या अठरा जागांपैकी एकाही जागेवर विजय मिळवता आला नाही. स्वतः pawan kalyan भीमावरम आणि गजुवाका या दोन्ही विधानसभा मतदारसंघातून पराभूत झाले होते. याहून वाईट गोष्ट म्हणजे विधानसभेमध्ये निवडून गेलेल्या एकमेव उमेदवारांनाही वाय एस आर पी पक्षात जाणं पसंत केलं.
मात्र पक्षांतर्गत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कल्याण यांनी जेव्हा पक्षाची निर्मिती केली तेव्हाच त्यांनी पंधरा वर्षांचं नियोजन आखलेलं होतं. त्यामुळे या पराभवांनी ते डगमगले नाहीत. राजकारणात काय करायचं आहे याबाबत त्यांच्याकडे स्पष्टता होती. पैशाच्या जोरावर निवडणूक न लढताही जिंकता येऊ शकतात हे त्यांना लोकांना दाखवून द्यायचं होतं. त्यामुळे त्यांना आपण हरू की जिंकू अशी फारशी चिंता नव्हती, असं जे एस पीच्या एका नेत्यानं सांगितलं. दोन हजार एकोणीसमधील पराभवानंतर कल्याण आपल्या पक्षातील नेत्यांशी आणि कार्यकर्त्यांशी सातत्यानं संवाद करत कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवत राहिले. कार्यकर्ता हा घटक जे एस पीचा कणा असल्यानं ते कार्यकर्त्यांशी अधिक संवाद करत राहिले. त्यांनी नेत्यांकडून माहिती घेण्यापेक्षा कार्यकर्त्यांकडून घेणं पसंत केलं. एकीकडे कल्याण पक्ष कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवत होते, तर दुसरीकडे पक्षाचे दुसरे नेतृत्व असलेले मनोहर पक्षवाढीसाठी प्रयत्नशील होते, असे दुसऱ्या एका नेत्यानं सांगितलं. जे एस पीच्या सूत्रांनी असाही दावा केलाय की जगनमोहन रेड्डी आंध्र प्रदेशच्या राजकारणात फार काय टिकू शकणार नाहीत याची कल्पना pawan kalyan यांना आधीपासूनच होती. एका पक्षनेत्यानं याबाबत बोलताना सांगितलं, Y S R C P पक्षाच्या एका वर्षाच्या सत्ताकाळानंतरच कल्याण यांना लक्षात आलं की जगनमोहन रेड्डी राज्यासाठी फार काही चांगली कामं करत नाही. त्यामुळं Y S R C P या पक्षविरोधातील मतं फुटू नयेत असा विचार करून त्यांनी पुन्हा एन डी एमध्ये जाणं पसंत केलं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी कल्याण यांनी पक्षाच्या प्रचाराची तयारी सुरू केली. ते वराहे यात्रा नावाची यात्रा काढून लोकांमध्ये गेले. जे एस पीच्या जिल्हा स्तरावरील एका नेत्यानं म्हटलं की त्यांनी जातीपातींच्या पलीकडे जाण्यात यश मिळवलं. कठोर असे परिश्रम घेऊन ते घराघरात पोहोचले. कल्याण स्वतः कापू समाजाचे प्रतिनिधित्व करतात, त्यामुळे त्यांना या जातीचाही पाठिंबा मिळत होता. त्या पलीकडे जाऊन दलित आणि ओबीसी समाजातील लोकही त्यांच्याकडे नवं नेतृत्व म्हणून आशेनं पाहू लागले. जगनपासून राज्याला वाचवा असं त्यांच्या प्रचार मोहिमेचं घोषवाक्य होतं. या माध्यमातून Y S R C P विरोधी मतं आपल्या बाजूने वळवण्यात ते यशस्वी ठरले. टी डी बी बरोबर युती करण्याचे प्रयत्न दोन हजार वीस पासूनच सुरू झाले होते. त्यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडे तिन्ही पक्षांनी एकत्र येत राज्यातील निवडणूक लढायला हवी याबाबत आग्रह धरण्यास सुरुवात केली. सुरुवातीला आंध्र प्रदेशमधील भाजपा या युतीच्या विरोधात होती, तरी कल्याण यांनी कसे प्रयत्न केले हे सांगताना कल्याण यांच्या एका जवळच्या सहकार्यानं सांगितलं की आमच्या नेतृत्वानं प्रयत्न केल्यामुळेच हे तिन्ही पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढवू शकले. ही बाब कुणीही नाकारू शकणार नाही. जेव्हा त्यांनी पहिल्यांदा ही कल्पना भाजपसमोर मांडली तेव्हा त्यांना दिल्लीला बोलावण्यात आलं. मात्र भाजपा नेतृत्वाकडून फार चांगला प्रतिसाद मिळाला नाही. मात्र तरीही कल्याण यांनी आपले प्रयत्न सुरूच ठेवले. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये चंद्राबाबू नायडू यांना A P skill development corporation घोटाळ्यामध्ये अटक करण्यात आली. ते त्रेपन्न दिवस तुरुंगात होते. कल्याण चंद्राबाबू नायडूंना तुरुंगात जाऊन भेटू इच्छित होते, मात्र जगन सरकारनं त्यांना भेटू दिलं नाही. यावेळी एक वेगळंच नाट्य आंध्र प्रदेशमध्ये पाहायला मिळालं. त्यामुळे जनसेवा पार्टी फारच चर्चेत आली होती. त्यावेळी तिथेच जे एस पीनं टी डी पी बरोबर युती करण्याची घोषणा केली होती. मात्र अजूनही भाजपाकडून होकार मिळालेला नव्हता. कल्याण यांचे प्रयत्न सुरूच होते. सरते शेवटी मार्च महिन्यामध्ये भाजपला राजी करण्यात जे एस पीला यश मिळालं.
सत्ताधारी Y S R P C पक्षासमोर मजबूत अशा एन डी ए आघाडीनं आकार घेतला. एन डी एच्या या युतीमध्ये कल्याण यांनी पडती बाजू घेत कमी जागांवर निवडणूक लढवणं पसंत केलं. यामुळे जे एस पीचे काही नेते आणि कार्यकर्ते नाराजी झाले. या निवडणुकीमध्ये T D P, J S P, Bhajpa युतीनं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत दमदार यश मिळवलं. कल्याण यांचा पिठापुरम विधानसभा मतदारसंघातून तब्बल सत्तर हजार मतांनी विजय झाला. बुधवारी चंद्राबाबू नायडू यांनी चौथ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, तर कल्याण यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. अशाच घडामोडी आणि वेगवेगळे किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.